नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रशिक्षणार्थ्यांचे थकीत मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप का जमा झाले नाही, यामागील काय कारणे आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच काल लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांची उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत भेट देखील झालेली आहे. या भेटीदरम्यान काय चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर पहा, प्रशिक्षणार्थ्यांचे पेमेंट त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप का जमा झाले नाही यामागील प्रमुख कारणे जे आहेत यामधील प्रथम क्रमांकाचं कारण काय असू शकतो, तर प्रशिक्षणार्थ्यांनी आपला उपस्थिती अहवाल हा मस्टर कॉपीजमध्ये सादर केला नसल्या कारणामुळे. जरी तुम्ही मस्टर कॉपीजमध्ये सादर केला असेल तर दुसरा कारण काय असणार आहे, तर तुमच्या आस्थापना प्रमुखाने तुमचा उपस्थिती अहवाल हा जिल्हा कौशल्य केंद्राकडे पाठवलेला नाही आणि जरी पाठवला असेल तर तुमच्याकडून दिरंगाई देखील झालेली आहे पाठपुरावा करण्यासंदर्भातचा. तुम्ही स्वतः त्या ठिकाणी आस्थापना प्रमुखाशी जाऊन विचारणा केलं पाहिजे की सर माझा उपस्थिती अहवाल तुम्ही सादर केलेला आहे का, त्याला अप्रूव्ह मिळालेला आहे का जिल्हा कौशल्य केंद्राकडून, आणि नंतर कलेक्टर ऑफिसकडून देखील अप्रूव्ह मिळणे हे आवश्यक असणार आहे. त्यामुळे दोन्हीकडून तुम्हाला अप्रूव्ह भेटलेला आहे का ते देखील तुम्हाला पाहणं किंवा पाठपुरावा करणं हे अत्यावश्यक असणार आहे. यामुळे तुमचे पेमेंट जे आहे ते या ठिकाणी रखडलेलं आहे. जर तुम्हाला तुमचा इनव्हॉइस नंबर मिळालेला नाही तर तुम्हाला इनव्हॉइस नंबर हा तुमचा जिल्हा सहाय्यक आयुक्तांकडून तुम्हाला भेटेल. जर तुमचा अद्याप पेमेंट झालेलं नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय गाठायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जिल्हा सहाय्यक आयुक्तांकडून तुमचा पेमेंट संदर्भाचा इनव्हॉइस नंबर मिळवायचा आहे आणि हा इनव्हॉइस नंबर तुम्हाला लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांच्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचा आहे. लागलीच ते विभागीय आयुक्त कार्यालयाला सेंड करतील आणि नंतर तुमच्या पेमेंट जे आहे ते दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. ओके, सो ही एक प्रोसिजर आहे. जर तुम्हाला इनव्हॉइस नंबर देताना अधिकारी वर्ग टाळाटाळ करत असेल तर तुम्ही डायरेक्टली काय करायचं आहे, चाकूरकर साहेबांना त्या ठिकाणी फोन लावायचा आहे. ओके, त्या ठिकाणी तुमचा लगेचच प्रॉब्लेम जो आहे तो या ठिकाणी सॉल्व्ह केला जाणार आहे. हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे पेमेंट संदर्भात. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे काय, तर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांची उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत काल भेट झालेली आहे. सर्वात महत्त्वाची ही आनंदाची बातमी असणार आहे. या भेटीदरम्यान लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा व्यवस्थितपणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसमोर मांडला आहे आणि यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे. या सकारात्मक प्रतिसादामधून त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की आम्ही प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढवणार आहोत, त्या संदर्भात आमची सविस्तर चर्चा देखील झालेली आहे. परंतु लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्रशिक्षण कालावधी वाढ आता नको आहे. कारण काय आहे तर प्रशिक्षण त्यांनी ऑलरेडी घेतलेलं आहे. अकरा महिन्याचं प्रशिक्षण पुरेसं आहे. आता त्यांना त्यांच्या हाताला कायम स्वरूपाचा रोजगार जो आहे तो तुम्ही उपलब्ध करून देण्यासंदर्भात पाठपुरावा करावा असं देखील स्पष्टपणे त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे काय आहे तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची देखील त्या ठिकाणी
मला आता भेट झाली नाही.
आपलं जे हे आहे ना, परिवहनच्या जागा मुख्यमंत्री प्रशिक्षण घेतलेले त्यांना काही
लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी भेट घेतली. या भेटीदरम्यान प्रताप सरनाईक यांनी प्रशिक्षणार्थ्यांना परिवहन खात्यामध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही प्रथम प्राधान्य देऊ असं सांगितलेलं आहे. जे काही आगामी पदभरती निघेल किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल पदभरती निघेल त्या पदभरतीमध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांना प्रथम त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. आपलं या ठिकाणी सांगणं एकच आहे की प्रशिक्षणार्थ्यांना ज्या आस्थापनामध्ये ते कार्य प्रशिक्षण घेत आहेत त्या आस्थापना रिलेटेड जर स्पर्धा परीक्षेची तयारी प्रशिक्षणार्थी करत असेल तर त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. सर्व डिपार्टमेंट अंतर्गत हे जे काही प्रथम प्राधान्य देण्याचं अनुवाद या ठिकाणी प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलेला आहे. तशाच पद्धतीने इतरही डिपार्टमेंट अंतर्गत त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावं असं या ठिकाणी आपण सर्वत्र मागणी जी आहे ते आपण केली पाहिजे. ओके, सो जेणेकरून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना हे फायद्याचं ठरणार आहे. ओके, सो ह्या दोन महत्त्वपूर्ण घडामोडी काल घडलेल्या आहेत. तसेच मंत्रालयामध्ये देखील या ठिकाणी पत्रकार परिषद लाईव्ह मध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी विविध प्रसिद्ध प्रसार माध्यमाचे जे काही न्यूज
च्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी लाडक्या भावासाठी योजना आणली होती. या लाडक्या भावाला एक लाख चौतीस हजार प्रशिक्षण दिलं.
मंत्रालयामध्ये ही मुलाखत पार पडली. त्या दरम्यान लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी आपला प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा जो आहे तो व्यवस्थितपणे त्या ठिकाणी मांडलेला आहे.
यांचा प्रशिक्षणाचा कालावधी आता सध्या संपलेला आहे. आम्ही तेरा आंदोलन वेगवेगळे केले महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला.
आता न्यूज चॅनलवरती तुम्हाला ही बातमी पाहाव्यास भेटलेली नसेल, कारण काय आहे तर एकंदरीत राज्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अक्षरशः लोकांचे घरं पाण्याखाली गेलेली आहेत. याचा आज पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मंत्री महोदय, यामध्ये मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, सर्वांनी या ठिकाणी जे पूरस्थिती निर्माण झालेली गाव आहेत, जिल्हे आहेत, तालुके आहेत त्या ठिकाणी व्हिजिट करत आहेत. त्यामुळे प्रशिक्षणार्थी मित्रांनो, माझी विनंती आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यातून ज्या ज्या जिल्ह्यातून असाल, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचा दौरा असेल किंवा इतर मंत्र्यांचा दौरा असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक काम करायचं आहे, तो म्हणजे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्नासंदर्भातचा निवेदन तुम्हाला मंत्र्याकडे कशा पद्धतीने पोहोचवता येईल या संदर्भात पाठपुरावा करणे आवश्यक असणार आहे. ओके, सो हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट सांगायचं झालं तर आधार बायोमेट्रिक अनेबल्ड सिस्टीम याद्वारे तुमची उपस्थिती तुम्हाला दाखल करावयाची आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं प्रशिक्षण खाजगी आस्थापनामध्ये आहे त्यांनी एक ऑगस्ट पासून तुम्हाला आधार सिस्टीमद्वारे उपस्थिती नोंदवायची आहे. आणि जे प्रशिक्षणार्थी शासकीय आस्थापनामध्ये आहेत त्यांनी एक सप्टेंबर पासून त्यांची उपस्थिती अहवाल त्यांना Aadhaar enabled biometric system Aadhaar प्रणालीद्वारे नोंदवायचं आहे. आता हे कशा पद्धतीने नोंदवायचं आहे त्या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ जो आहे तो पाठीमागे बनवलेला आहे, याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता झालं असं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही कार्यप्रशिक्षण घेत असाल त्या ठिकाणी अजून अद्याप आधार बायोमेट्रिक प्रणाली जी सिस्टीम आहे ते पोहोचलेली नाही. अशा प्रशिक्षणार्थ्यांनी काय करायचं आहे, त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. आतापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा उपस्थिती अहवाल सादर केलेला आहे मस्टर कॉपीजमध्ये तो तुम्हाला तशाच पद्धतीने सादर करायचा आहे. ज्यावेळेस ही आधार प्रणालीची सिस्टीम तुमच्या आस्थापनामध्ये येईल त्यावेळेस आपण जे आस्थापना प्रमुख तुम्हाला सांगतील अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी नियोजन किंवा त्या संदर्भात तुम्हाला पाठपुरावा करणे आवश्यक असणार आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडलेल्या आहेत, ह्या अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. प्रशिक्षणार्थ्यांच्या यशासंदर्भातचं हे पहिलं पाऊल आपण टाकलं असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. तर पुढील आंदोलनासंदर्भातची रूपरेषा कसे असेल हे लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी देखील त्याच्या संदर्भात स्पष्टीकरण केलेलं आहे. कारण तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर रोजी आपल्याला ठाणे येथील टेंभी नाक्याजवळ म्हणजे मामाच्या गावाला जाऊन आपल्याला अमरण उपोषण करायचं आहे, या संदर्भात त्यांनी खुलासा केलेला आहे. अकरा आणि बारा तारखेला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक आढावा बैठक होईल. कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे या संदर्भात नियोजन त्या ठिकाणी केलं जाईल आणि बाईक रॅली देखील तितकीच महत्त्वाची असणार आहे, कारण सरकारचं लक्ष याकडे वेधण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला कमीत कमी वीस हजार प्रशिक्षणार्थी हे बाईक रॅलीमधून त्यांनी सहभाग नोंदवायचा आहे असं त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. ओके, आणि तेरा ऑक्टोबर तेरा तारखेपासून आपल्याला मामाच्या गावाला जाऊन त्या ठिकाणी अमरण उपोषण करायचं आहे हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर हे एकंदरीत दिवसभरामधील काल घडामोडी घडलेल्या आहेत जे की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. पेमेंट रिलेटेड काही अडचणी येत असेल तर तुम्ही लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांना संपर्क साधायचा आहे. तुमचा इनव्हॉइस नंबर तुम्हाला मिळवायचा आहे. इनव्हॉइस नंबर जर तुम्हाला मिळाला तरच तुमची पेमेंट जी आहे ते या ठिकाणी केली जाणार आहे. ओके, सो इतरही प्रशिक्षणार्थींचे पेमेंट जमा झाले असतील, ज्यांचे ज्यांची जमा झालेली आहे त्यांनी कमेंट्स करून सांगायचं आहे आणि जरी जमा झाले नसेल तर त्यांनी हा पाठपुरावा करायचा आहे. इनव्हॉइस नंबर कशा पद्धतीने मिळवायचा मिळवता येईल त्या संदर्भात तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे. ओके, सो सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.